नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील वाकी या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 3 एप्रिल रोजी भव्यदिव्य अशा एक आदत एक बैल या मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून हे मैदान कशा पद्धतीने पार पडणार आहे, या मैदानाचं स्वरूप कसं आहे, त्याचबरोबर या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
नमस्ते.
आपलं नाव?
मी शुभम भीमराव गायकवाड.
आपण आयोजक आहे या मैदानाचं?
मी या मैदानाचा आयोजक आहे. मराठी नवीन वर्षाच्या स्वागतानिमित्त एक आदत एक बैल मौजे वाकी, तालुका बारामती या ठिकाणी होत आहे. मैदानाचं मैदान 3 एप्रिल रोजी.
किती तारखेला मैदान होणार आहे? बरं, संपूर्ण आहे. कुठं होणार आहे? एक्झॅक्ट ठिकाण काय, या माळाला नाव वगैरे काय आहे या ठिकाणाला?
ह्या माळाला नाव आहे जगताप वस्ती, या ठिकाणी हे मैदान होणार आहे, वाकी.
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 ह्या मैदानावरती मैदान होऊन गेलेत का?
नाही नाही, ह्या मैदानावरती पहिलंच मैदान आहे आणि आमचं पहिलंच वर्ष आहे आयोजन.
पहिलेच वर्ष वाकी गावचं. बरं.
वाकी गावचं.
आता दादा, या मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
या मैदानाचे परवानगीची प्रोसेस 90% झालेली आहे. मैदानाच्या आदल्या दिवशी या ठिकाणी पावती जी आहे परवानगी ती ऑनलाईन व्हायरल केली जाईल. त्या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष त्यांच्याकडे सुपूर्द केली जाईल.
बरं, सुपूर्द केलं जाईल. आता मैदानाचं स्वरूप आदत आहे, त्यामुळं मैदानाचं बक्षीस कसं असणार आहे, प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
बारामती केसरीचं भव्य मैदान आहे. त्याचे बक्षिसाची रक्कम आहे, प्रथम पारितोषिक आहे 71,000 रुपये, द्वितीय पारितोषिक आहे 51,000 रुपये, तृतीय पारितोषिक आहे 31,000 रुपये, चतुर्थ पारितोषिक आहे 21,000 रुपये, पाचवे बक्षीस आहे 15,000 रुपये आणि सहावे पारितोषिक आहे 10,000 रुपये आणि सातवे पारितोषिक आहे 7,000 रुपये.
प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी 700 रुपये.
मैदानाची नोंद चालू आहे का?
ऑनलाईन मैदानाची नोंद चालू आहे.
कशा पद्धतीने प्रतिसाद भेटतो नोंदीला?
बऱ्यापैकी चांगला प्रसिद्ध आहे, कारण शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणलं तर बैलगाडा शर्यत आणि या बैलगाडा शर्यतीचे शौकीन आपल्या महाराष्ट्रात भरपूर आहेत आणि आम्हाला संयोजकांना भरपूर उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळतो आहे.
ज्या पद्धतीने तुम्ही बॅनरवरती बक्षिसाची रक्कम जाहीर केलेली, रोख रक्कम, ही संपूर्ण रोख रक्कम विजेत्या बैलगाडी मालकांना मिळणार का?
रोख रक्कम विजेता बैलगाडा पूर्ण रक्कम मिळणार, त्यात कुठल्याही प्रकारची कपात होणार नाही.
बरं, आता आपण वळूयात आता दादा मैदानाकडं. हे मैदानाचं रान कसं आहे दादा?
मऊ मातीचं टेबल पीस रान आहे.
टेबल पीस रान आहे. बरं, आणि एकूण मैदानामध्ये किती फाटे आहेत?
10 फाटे आहेत.
10 फाटे आहेत. फाटीच्या आत आतमधलं अंतर किती?
फाटीच्या आत आतमधलं अंतर 14 फूट भर आहे.
हां, आणि आता हे आदतचं मैदान आहे, त्याच्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
पल्ला 750 फूट ठेवला आहे.
हे निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
निकाल रेषेच्या पुढं बैलांना थांबायला साधारण 300 ते 400 फूट जागा आहे. पुढे जिथे खांब आहे तिथे आम्ही मुरमाची डंपर टाकणार आहोत आणि पुढं गट सोडून पार बाजूला विहीर आहे, तिथं आम्ही डम्पिंग लावणार आहोत.
म्हणजे जे काय ते सुरक्षेच्या सगळ्या उपाय बरं, त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
सर्व उपाययोजना केलेल्या आहेत. 10 गट थांबू शकतात साधारण.
खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली?
पट्टीची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
निकाली तिथं खाली झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार?
राजेंद्र बापू धनवडे हे पंच म्हणून.
तिथं कॅमेरा आहे का?
कॅमेरा आहे.
रेषेच्या समोर एकूण किती कॅमेरे आहेत?
2 कॅमेरे.
त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
या मैदानाचं समालोचन प्रताप तात्या धांजुर्णे आणि मयूर शेठ तळेकर करणार.
तळेकर करणार आहेत. बरं. आणि इथं निकाली पंच म्हणून कोण भूमिका बजावणार आहे?
निकाली पंच म्हणजे बैलगाडा शर्यतीचं अखिल भारत बैलगाडा संघटनेचे जे पंच सांगतील आणि गावातले जे जुने जाणकार लोक आहेत ते असणार.
बरं. या मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
या मैदानाला 80% बॅरिकेटिंग असणार आहे.
त्याचबरोबर या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक, विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
असं नाही आहे काही.
त्याचबरोबर दादा, ज्या दिवशी मैदान संपणार नाही त्या दिवशी संपूर्ण दिवसभर ह्या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित असणार आहेत.
उपस्थित राहणार आहेत.
त्याचबरोबर त्याच्या जोडीला ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली.
ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली सर.
त्याचबरोबर मैदान गावापासून दूर आहे, वस्तीवरती आहे.
वस्ती.
त्याच्यामुळे पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली का? किती टँकर आहेत?
हा, 2 टँकरची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि प्रसंगी अजून त्यात वाढ करण्यात येईल.
बरं. आणि मैदानाला यायचं म्हटलं तर कसं लोकेशन आहे, कुठून कुठून रस्ते आहे त्याला?
यायला मैदानाला दोन, साधारण जर मोरगाव साईड पुण्या साईडहून गाडी आली तर मोरगाववरून वाकीत आल्यानंतर जगताप वस्ती या ठिकाणी आहे. सोमेश्वरकडून गाडी आल्यानंतर सोमेश्वर करंजे रोड, त्या रोडच्या लगतच जगताप वस्ती, तिथून आतमध्ये यायला रस्ता आहे.
लोकेशन तुमच्या मार्फत जारी करण्यात येईल.
माझ्यामार्फत जारी करण्यात आले आहे.
बरं बरं. त्याचबरोबर दादा, या मैदानात काय तांत्रिक त्रुटी असतील, काय अडीअडथळे असतील, ते मैदानाच्या आदल्या दिवशी सगळे संपूर्ण
सगळे संपूर्ण क्लिअर होऊन जातील आणि एक चांगलं आणि सुसिद्ध असं मैदान वाकीमध्ये पहिल्यांदाच होतं आहे, ते आम्ही एकदम निष्ठेने पार पाडू.
बरं, चालते. त्याचबरोबर हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार संपन्न होईल.
नियमाटीनुसार होणार आहे.
दादा, ज्या आजूबाजूला मैदानाच्या जवळ शेती आहे त्या शेतकऱ्यांची काय अडचण नाही मैदानाच्या संदर्भात?
कोणत्याही प्रकारची शेतकऱ्यांची अडचण नाही, हरकत नाही. आणि या ठिकाणी एक आव्हान करू इच्छितो की सर्व शेतकरी बांधवांना की आयोजन कमिटीकडे खूप वेळ कमी आहे, तरी आपण उत्स्फूर्तपणे या ठिकाणी आपल्या गाडींची नोंद करून आयोजन कमिटीला सहकार्य करावी विनंती.
त्याचबरोबर ह्या भागामध्ये पहिल्यांदाच मैदान होते, त्यामुळे निकाल रेषेसमोर प्रेक्षक कंट्रोल करायला कशा पद्धतीची उपाययोजना केली?
उपाययोजना म्हणजे संपूर्ण जे मैदान आहे ते सर्व नियमानुसार होत आहे व सगळे आयोजक कमिटीतील जे तरुण वर्ग आहे तो सहकार्य पात्र राहील तिथे.
बरं. आणि निवारा कुठं कुठं करण्यात येणार आहे? बैलगाडी मालकांनी कुठं कुठं उतरायचं निवाऱ्याला?
निवाऱ्याला पलीकडे रानांमध्ये 2 ते 3 ठिकाणी सोय करण्यात आलेली आहे.
बरं. त्याचबरोबर जे हॉटेल चालक आहेत त्यांना काय आव्हान करताल, कुठल्या बाजूला त्यांनी स्टॉल लावायचे?
हॉटेल चालकांना त्यांनी बॅरिकेड सोडून लावलं पाहिजे की जेणेकरून बैलांना कोणत्याही प्रकारची इजा झाली नाही पाहिजे.
नमस्कार.
आपलं नाव?
नवनाथ महादेव चाचर मगरवाडे.
बरं. आता आपण वळूयात दादा ह्या मैदानाच्या नियम अटींकडे. हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो.
या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
सर्व बैलगाडी संघटना अध्यक्ष बारामती तालुका आणि आमचे जाणते जुनते
हां, बैलगाडी मालक गावातले जुने.
हा.
बरं. या मैदानामध्ये थेट फायनलला कुठलीही गावगाडी पळेल का?
नाही नाही.
आपण वळूयात आता या मैदानाच्या नियम अटींकडं.
या मैदानातला पहिला नियम, बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
कोणचा अवयव पुढं असेल त्याच्यावर निकाल दिला जाईल.
बरं, एका वेळेस किती गट खाली जातील?
5 ते 10 गट खाली जाते.
त्यांना टाईम लिमिट किती असेल?
7 मिनिटाचा टाईम
या मैदानामध्ये बजर सिस्टीम आहे का?
आहे.
त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
हो, केली जाईल.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
3.
बरं, त्याचबरोबर डबल बैल पळला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
अख्ख्या पूर्ण दिवसाचा कालावधी असतो.
त्याच्यासाठी नियमावली काय असेल?
त्याचा पुरावा ज्यांनी ऑब्जेक्शन घेतले त्यांनी पुरावा आणायचा आणि ते सक्सेस झालं तर ती गाडी बाद केली जाईल.
आदतचं मैदान आहे, त्याच्यामुळे परफेक्ट पल्ला किती ठेवण्यात आलेला आहे?
750 फूट.
तुम्ही स्वतः टेप टाकून मोजलाय का?
हो.
त्यात कमी जास्त काही?
काय नाही.
त्याचबरोबर फायनलला एखाद्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला तर ती गाडी निकालास पात्र राहील का? तिला रोख बक्षीस मिळेल का?
नाही, काय नाही भेटणार त्याला.
खाली पट्टीच्या तिथे कशी नियमावली असेल?
त्या पट्टीच्या मागेच पाय असन तर त्या गाडीला पुढं आला त्या गाडीला निकाल नाही.
बरं, आदतचं मैदान आहे त्याच्यामुळं लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
ते गाडीचा फाटीतनं आली वर तर ती गाडी पात्र गेली जाईल, पण त्याच्या बाहेरचं असेल तर ती गाडी बाद केली जाईल.
मित्रांनो, जो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा नियम आहे लॉबी टचचा, लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय अथवा चाक गेलं तर ती गाडी बाद राहील, अशाच पद्धतीचा नियम आहे ना?
किंवा तरी ती गाडी बाद केली जाईल. हो.
बरं, त्याचबरोबर दादा, आदत बैलाचं कोणाचं ऑब्जेक्शन असेल आदत नाही म्हणून वगैरे तर कसं असणार नियमावली?
ती पंच कमिटी आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना काय सांगते ती.
ऑब्जेक्शन घ्यायला किती गटाचा कालावधी असेल?
3 गटाचा.
बरं, आता तुमचं ऑनलाईन नोंद चालू आहे का?
चालू आहे.
कशा पद्धतीनं महाराष्ट्रातून तुम्हाला प्रतिसाद भेटतोय?
चांगला भेटतोय.
काय आव्हान करताल या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
सर्वांनी लवकरात लवकर नोंद करावं आणि आम्हाला हे करावं,
सहकार्य करा.
सहकार्य करावं.
चालते. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष आबासाहेब मदने. आबा नमस्ते.
नमस्ते.
आबा, काय सांगाल, तुम्ही वाकी गावामध्ये आला होता दिनांक 3 एप्रिल रोजी या ठिकाणी भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न होतं आहे. मैदानाची तुम्ही पाहणी केली, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली?
मैदान तर एक नंबर, म्हणजे आदतचं मैदान आहे, तर मैदान खूप सुंदर असं बनवलेलं आहे. तर जिथं काही अडीअडचणी असतील त्यांना आता सांगितलेलंच आहे की पुढं एक खांब आहे, तिथे एक 2-3 मुरमाच्या खेपा टाकून टायर लावून कुठं जिथं अडचणी आहेत ती अडथळा दूर करण्यासाठी सांगितलं आहे यांना.
त्या कशा पद्धतीने मैदान संपन्न होईल? संपूर्ण हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि बारामती तालुका यांच्या नियंत्रणात होईल का?
100%.
तुम्ही स्वतः
तालुक्यातले मैदान काय स्वतः म्हणजे आमची कमिटी असेल, म्हणजे अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका, तर टोटली टीम दिवसभर इथं उभा राहून जे आमच्या तालुक्यातले मैदान सगळ्याला सांगायची गरजच नाही, पारदर्शक अशीच होणार.
हां, बरं, काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना नोंदीच्या संदर्भामध्ये, लॉटच्या संदर्भामध्ये आणि मैदानाच्या संदर्भामध्ये?
आता महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून की कमिटीला सहकार्य करावे आणि मैदान हे 750 फूट पल्ला आहे, तरी मातीचं रान आहे, म्हणजे जास्त माती नाही, जास्त कटाण नाही.
कटाण बी नाही.
750 पल्ला आदत वासरांना किंवा बैलांना पळायसाठी एक नंबर मैदान आहे. तर आपण काय करणार आहे, गाडी किती प्रमाणात नोंद होणार आहे, जर भरपूर गाडी नोंद झाली तर आदल्या दिवशी लॉट्स काढणार आहे आणि थोडीफार वाटलं काय तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण 8 वाजता लॉट्स जाहीर करणार आहे मैदाना दिवशी.
चालतंय आबा, धन्यवाद.
धन्यवाद.